नमस्कार यूट्यूब मंडळी, या प्रसिद्ध अभिनेत्याने स्वकष्टातून स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. मित्रांनो, तो अभिनेता दुसरा कोणी नसून मिलिंद गवळी आहे. आई कुठे काय करते फेम मिलिंद गवळी हे सर्वांचे आवडते अभिनेते. मिलिंद गवळी गेल्या अनेक वर्षापासून मनोरंजन विश्वात कार्यरत आहे. मिलिंद गवळीचे सिनेमे महाराष्ट्रातील गावागावात पाहिले जातात. मिलिंद गेल्या काही वर्षापासून आई कुठे काय करते मालिकेत अनिरुद्ध ही भूमिका साकारत आहे. अशातच मिलिंद यांनी सर्वांना आनंदाची बातमी दिली आहे. ठाण्यात मिलिंद यांनी नवीन घर खरेदी केलंय. मिलिंद गवळी यांनी स्वकष्टातून स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलेलं आहे. मिलिंद गवळींनी ठाण्याच्या नवीन घराची झलक सर्वांना दाखवली आहे. मिलिंद गवळी नारळ फोडून नवीन घरात प्रवेश करतात. मिलिंद गवळीचं नवीन घर संपूर्ण पांढऱ्या रंगात मिलिंद यांचं घर रंगवलेलं दिसतं. मिलिंद गवळी यांचं नवीन घर पाहून चाहते देखील प्रचंड खुश झाले आहे आणि त्यांच्यावर लाईक आणि कमेंट्सचा वर्षाव करत आहे, तसेच अभिनंदनाचा वर्षाव देखील करत आहे. मिलिंद गवळींनी ठाण्यातच का घर घेतलं यामागचं कारण देखील त्यांनी सांगितलं आहे. आई कुठे काय करते मालिकेचं शूटिंग ठाण्यात सुरू आहे. शूटिंगच्या सेटवर लवकर जाता यावं आणि सेटजवळच घर असावं या उद्देशाने मिलिंद गवळींनी ठाण्यात घर घेतलं आहे. मिलिंद गवळी यांनी स्वतःचं हक्काचं घर घेतलं म्हणून त्यांचे सहकलाकार आणि नेटकरी अभिनंदनाचा वर्षाव करत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.